नाव सोनाबाई बबन टिटकारे.
काय काम करता तुम्ही?
मी चिखली गावची जळकेवाडी इथं राहते.
मंचरला आता सध्या काय काम करता?
मंचला तीस वर्ष झाले राहते. सध्या मी दवाखान्यात झाडून पुसून गेला मावशी म्हणून काम करते.
बर, ठीक आहे, हरकत नाही. काय झालं सोन्याचं बोला तुमचं काय?
सोन्याचं मला मी जास्त आजारी होते, कोरोनाची लस घेतली. जास्त आजारी असल्यामुळं दिसत नव्हतं, चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, प्यायला जाता मला. तर एका पोना माझ्या भारोभार किळी वाटली, किळी वाटली. सरगावचं पोरगं होतं गोविंद काय सागर गोविंद शेंगुळे, यांनी माझ्या भरोभार किळी वाटली. तर मी म्हणलं आपल्या पोरने आपण एवढं शिकवलं, लहानाचं मोठं केलं, पोरने आपल्यासाठी खर्च केला, पण एक देवाला नवस बोललं नाही का आप आमची आई सुधरून दे म्हणून तुला नारो फोडतो देवा. त्या पोरना माझ्या भरोभार किळी वाटली, म्हणून त्याला मी त्याच्या लग्नाच्यासाठी दीड तोळीची चेन केली, दीड तोळीची सोनची. तर सोनार मला म्हणले पैसे आणून दे मग. तर मी डाग ठेवायला चालले ते डाग ठेवायला चालले ते कानातलं वेल, कानातल्या कुड्या, हातातल्या अंगठी ही ठेवायला चालले होते चालले होते. तर अशी जम्परमध्ये घेतली होती, जम्परमध्ये घेतली होती. चालता चालता माझं पडलं पाकिट, पाकिट पडलं. मग काय झालं, मी बँकेत गेले. सर म्हणले मावशी काय काम आहे? तर एक सागर म्हणून आमच्या गावचा मुलगा होता, तो म्हणला मावशी काय काम आहे? म्हणलं मला वस्तू ठेवायची, मला पैसे पाहिजे. तर म्हणतो मावशी वस्तू आणल्या ना? म्हणलं हा. मग त्या साहेबांनी सांगितलं मावशी तू पाचशे रुपयाचा टांप कागद घेऊन ये, मग तुला तुझं मी ठेवतो वस्तू. तर म्हणलं हो. मग टांप कागद घ्यायला गेले आणि पाकिट पाहिलं तर पाकिट नाही. तिथं मी बोलले अहो टांप कागद घ्यायला पण पाकिट पडलं, वस्तू पडली बाई, हा पाकिट पडलं.
तीन तोळ्याचं सोन्याचं पाकिट पडलं.
मग मी तिथं गेले, सरांना सांगितलं अहो पाकिटच पडलं. मग त्यामुळं मी कामावर गेले इकडं याच्यामध्ये,
मंचर डायग्नोस्टिक.
हा तिथं गेले मंचर डाय तिथं गेले.
हां,
तर मग काहीच बोलले नाही, कामाला लागले, जेवले नाही, खावले नाही, काहीच नाही. त्यानंतर मी काय केलं, मावशी काय झालं काय झालं, मग आमची बांधकेली मॅडम विचार लागली काय झालं मावशी, म्हणलं हो.
निमाताई. हां,
तर मी म्हणलं मा मॅडम काय नाही, माझं डाग हरवलं. म्हणजे कसं हरवलं, कसं पाडलं? अहो मॅडम म्हणलं मला पैशाची गरज होती, त्यांनी मला डागाचं पैसे द्यायचं होतं. आणि म्हणली जाऊन दे, पडलं तर पडून दे, आता बघ जाऊन शोध. अख्खा दिवस शोधित होते, गव्हाला काय नाही. मग त्या दिवसाला जेवले नाही, पाणी पिले नाही, जेवले नाही, काय नाही. घरी गेले घरी गेले घरी गेले, झोप येईना, काहीच होईना. सकाळची मी काम केलं, परत ऊन गाय गेले. ऊन गायला गेले तर ते तिघं चौघं जण उभं होतं रोडला. म्हणतात मावशी काय ऊन घेते का? म्हणलं अरे बाबा माझं काल पाकिट पडलं. तर कसं काय पडलं? बँकेत ठेवायचं आले तर म्हणलं पाकिट पडलं. पाकिट पडल्यामुळं मग मी भेटलं कुठं असलं नशिबात तर भेटलं, कष्टाचं असलं तर भेटेल माझं, नसलं तर जाऊ दे. तर मग ते म्हणलं मावशी घाबरू नको, आम्हाला गाव दे. अरे मी म्हणलं बाबा काय बोलता, अरे खरंच मावशी गाव दे. मग मी रडायला लागले. म्हणतो मावशी रडू नको, तुझं डाग आहे, तू आज डाग दिली त्या पोराने.
ठीक.
त्याला एक पेढ्याचं पाकिट नेलं, दोन हजार रुपये नेलं. ते पैसे देत होते, ते पोराने काय पैसे घेतले नाही, पेढं तेवढं खाले. ते म्हणलं हे पैसे बय बयद्वार नेऊन ठेवू आणि तो डाग हे बयद्वार ठेवून नेऊन.
मी सुधीर सुभाष चव्हाण, व्यवस्थापक, मंचर शाखा, श्री कुलस्वामी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी शाखा मंचर. आमच्या संस्थेचे कर्मचारी किरण सुखदेव डोके यांना अ, सोनाबाई तिटकारे यांचं स- तीन तोळे सोनं अ, बाहेर ग्राउंडवर सापडलं होतं. सदर आम्ही त्याची दोन दिवस चौकशी केली आणि दोन दिवसाच्या चौकशी C T C C C T V पाहिल्यानंतर हे आम्हाला कळालं का ते हे त्यांचं सोनं आहे. तर मग आम्ही त्यांना सन्मानपूर्वक शाखेमध्ये बोलून आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री शंकरशेठ पिंगळे व संचालक हरिशेठ थोरात यांच्या हस्ते ते सोनं परत दिलं व आमच्या कर्मचाऱ्याचा अ, सत्कार देखील आम्ही केला.
माझं नाव संदीप गोपाळ चासकर. मी जय किसान पतसंस्थेमध्ये म शिपाई म्हणून काम करतो. तर ते कुलस्वामीचे ते एक दोन तीन कर्मचारी तिथे भेटले, <clears throat> तर त्यांनी मला सांगितलं का असं असं एका आजीचं इथं काल पाकीट भेटलेले, जरा तुमच्या इथं कॅमेऱ्यामध्ये जरा चेक करून पहा म्हटले. तर मग मी आमचे श सचिन शेवाळे साहेब मॅनेजर आल्यावरती त्यांना मी अशी अशी गोष्ट सांगितली. तर त्यांनी मग ती कॅमेऱ्यामध्ये चेक करून पाहिलं त्यांनी, तर ते ते आजीचं पाकीट खाली पडताना पाहिलं आम्ही. नंतर कॅमेऱ्यामध्ये दिसलं ते पडताना.
कॅमेऱ्यामध्ये दिसलं.
नंतर एक पा ते कुलस्वामीचे प तिथे माणसं होती, तिथे का काम करत होते तिथे खाली. तर त्याच्यातल्या एका शिपायाला कर्मचाऱ्याला ते भेटलं ते. मग ते मग पाहिल्यावरती मग नंतर परत मी बाहेर आलो. बाहेर आल्यावरती म्हणलं आता हे कोण आहे आजी, कारण पाठीमागून दिसत होतं ना, शे स्वेटर घातलेलं, कासोटी साडी वगैरे. आता म्हणलं हे ओळखायचं कसं का, चेहरा तर काय दिसणार नाही. पण ते नशीब योगायोग असा काही पंधरा वीस मिनिटांनी ह्या आजी समोरून येत होत्या त्या. तर मी तर त्यांनी तेच पेहराव घातला होता, कासोटी साडी आणि स्वेटर घातलेलंच होतं ते.
शिवट.
म्हणून मी आजीला या जवळ बोलवलं. म्हणलं आजी काय गं एवढे इकडं तिकडं बघते, काय ते काय टेन्शन आहे का? ते म्हणते नाही का बाळा, माझं काल इथे एक पाकिट पडलेलं माझं आणि त्याच्यामध्ये सोनं होतं म्हटले. म्हणलं आजी तुझं सामान सोनं पाकिट भेटलेलं आहे, तू काही टेन्शन घेऊ नको. आणि मग तिला मी आमच्या जय किसान पतसंस्थेत नेलं, तिथं कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्डिंग तिला दाखवलं. तर मग तिला रडायला लागली जोरजोरात. आणि मग तिला म्हटलं तुझी वस्तू भेटलेली आहे, तुला देव देतो म्हणून.